बॉलर मीठ ठेवलं.
6 बॉल आणि 16 रनची गरज. पहिलाच बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, टिपला हा झेल आणि या मॅच मध्ये पकड निर्माण केली कुडावे टीमने. न्यू बॅट्समन अतिश गरत. तर न्यू बॅट्समन अतिश गरत मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. 5 बॉल आणि 16 रनची गरज. व्हाईट बॉलचा इशारा पंच दर्शवतात. एक्स्ट्रा स्वरूपामध्ये एक धाव ऍड होते. 5 बॉल मध्ये आता मात्र 15 रनची गरज. मॅच मध्ये रंगत निर्माण झाली कारण दोन्ही टीम हार मानण्यासाठी तयार नाही. एक धाव आता मात्र ऍड होते बाईकच्या स्वरूपामध्ये. 4 बॉल आणि 14 रनची गरज. मोठा स्ट्रोक घेण्याचा प्रयत्न आणि चांगला दर्जाचा झेल ऋषी ठोंबरेच्या माध्यमातून टिपला गेलाय. 3 बॉल आणि 14 रन. बॅट्समन नयन गरत. चला फिल्डिंग त्वरित लावून घ्या.
नयन का?
नयन गरत.
निर्धाव स्वरूपाचा हा बॉल आणि 2 बॉल आणि 14 रनची गरज. चला फिल्डिंग. 2 बॉल आणि 14 रन, 1 बॉल आणि 13 रनची गरज. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. कुडावे टीम ही इनिंग कंप्लीट करण्यासाठी तुम्ही 20 मिनिटांहून अधिक कालावधी घेतलाय. तर चला कुडावे टीमचे कॅप्टन आपण त्वरित या.